सध्या महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीची लगबग सुरू असतानाच पुढील वर्षी होणाऱ्या शिक्षक आमदार मतदारसंघातील पुणे विभाग शिक्षक आमदार निवडणुकीसाठी मतदारांची नोंदणी करण्याचे अभियान गोपाळपूरच्या माळरानावर यांनी शिक्षणाची क्रांती घडवलेले, एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल पाच महाविद्यालयाचे स्थापना केलेले स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेजचे संस्थापक डॉक्टर बी पी रोंगेसर यांनी सुरू केलेलं आहे. आपण याआधी नोंदणी केलेली आहे, त्यामुळे आता पुन्हा मतदार नोंदणी करण्याची आवश्यकता नाही असा अनेक मतदारांचा गैरसमज आहे. परंतु आधीची नोंदणी रद्द झाल्यामुळे आता पुन्हा नव्याने ही नोंदणी करणे आवश्यक बनलेलं आहे. या मतदारांची नोंदणी करण्यासाठी डॉक्टर बी पी रोंगेसर यांनी नोंदणीचे अभियान हाती घेतलेलं असून मोठ्या प्रमाणात शिक्षक मतदारांची नोंदणी करण्यासाठी डॉक्टर रोंगे हे प्रयत्न करीत आहेत. पूर्वी प्रोफेशनल म्हणजेच व्यावसायिक संस्थांचे शिक्षक मतदारसंघासाठी बी नोंदणी करत नव्हते. मतदार नोंदणीची जागरूकता हे स्वेरीचे संस्थापक डॉक्टर बी पी रोंगेसर यांनी पहिल्या दिवसांपासून शिक्षक मतदार नोंदणीच्या अभियानाला त्या प्रक्रियेला सुरुवात केल्याने जवळपास सर्वच आतापर्यंत अठराशे पंचवीस संस्थेमधील शिक्षक आपली नोंदणी मतदान करत आहेत. डॉक्टर रोंगे यांच्या प्रयत्नाला मतदारांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागलेला आहे. पुणे झोनसाठी सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे या जिल्ह्यांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. पुणे विभागासाठी या नोंदणी अभियानाची सुरुवात करण्यात आली असून या विभागातील शिक्षक आणि पदवीधर मतदारांनी विनाविलंब अर्ज करावा, कारण अर्ज आणि अंतिम मतदार यादी तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. पुणे विभागासाठी त्रेसष्ट सहाय्यक निवडणूक अधिकारी, पाचशे चौऱ्याऐंशी निर्देशक अधिकारी आणि एकशे बावीस अतिरिक्त अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे नोंदणी करू इच्छिणाऱ्यांना त्यांची मदत देखील होणार आहे. या नोंदणी अभियानात राजकीय अथवा सामाजिक संघटनेकडून मोठ्या प्रमाणात अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, परंतु कुटुंबातील सदस्यांसाठी एकत्रितपणे अर्ज करता येऊ शकतात, अशी ही माहिती डॉक्टर बी पी रोंगेसर यांनी दिली आहे. मतदार नोंदणीसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी सुविधाही उपलब्ध आहे आणि या मतदार नोंदणीसाठी तीन वर्षांपूर्वी पदवी प्राप्त केलेली असणं किंवा इतर समकक्ष शैक्षणिक पात्रता असणं आवश्यक आहे. अधिकाधिक मतदारांची नोंदणी करण्यासाठी डॉक्टर बी पी रोंगेसर यांनी युद्ध पातळीवर प्रयत्न केले असून त्यांनी पुणे विभागात विक्रमी नोंदणी होण्याचे संकेत मिळत आहेत. शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीसाठी अशा प्रकारे मतदार नोंदणी अभियान हे बहुधा पहिल्यांदाच होताना दिसून असून डॉक्टर रोंगे सर यांच्या या प्रयत्नाला प्रतिसाद देखील चांगला मिळू लागला आहे.
मतदार जागृतीचं मोठं काम रोंगेसर यांनी हाती घेतल्यामुळे शिक्षक मतदारातूनही डॉक्टर रोंगेसर यांना धन्यवाद दिले जात आहे. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.